आम्ही महाबळेश्वरला गेलतो काय पप्पा. आणि मग महाबळेश्वरला आम्हाला काय दाखवलं, खाली नेलं, मग तिथं पाणी होतं. मग मंदिरात गेलो, पहिलं पाया पडलो पिंडीचा आणि बाहेर आलो. मग तिथं एक चौकोनी अशी एक नदी असते लहान, त्यातनं ते पाणी तिकडच्या नदीत जायचं होतं, म्हणजे तिकडच्या खालच्या नदीत, दरीच्या. त्या दरीच्या नदीत जायचं होतं. मग त्या उगम होत होता. मग तो तसा होऊन होऊन उगम झाला नदीचा.
कुठल्या नदीचा?
पूर्व काय ते कृष्णा नदीचा.
होय काय?
हां. मग पाया पडलो, मग तिथनं गेलो तिकडं ते तिकडं ते हे होतं मंदिर, मंदिरांकडे गेलो. मग एका मंदिरापाशी ते शिवाजी महाराजांचं ते हे होतं की ते दाखवलं त्या मंदिरापासून. मग मंदिरात गेलो, पाया पडलो, परत आलो. मग परत गेलो, दुसऱ्या मंदिरात गेलो, त्या मंदिरामध्ये पाया पडलो. त्या नद्यांमध्ये हे चिल्लर टाकल्या अशा लहान लहान चौकोनी नद्या दोन होत्या.
दोन नद्या आहेत तिथं?
त्या दुसऱ्या त्या नदीतलं या नदीत जायचं होतं पाणी आणि या नदीतलं कृष्णा नदी नाही काय ते वारणा नदीमध्ये जायचं होतं.
जायचं होतं होय?
हां. असं असं केल्या. मग आम्ही गेलो. मग वाईला काय दाखवलं, वाईला पण एक देव होता, मग मोठा असा गणपती एवढा तरी तेवढा होता. मग तो दाखवला, पाया पडलो. मग 10 मिनिटं आम्हाला ती खरेदी करायला सोडली. मग खरेदीला ते गणपती घेतला 100चा.
होय काय? मग मला ना जेवण झाले का वस्तू दाव, काय काय घेतली असते. हां, दाव की काय काय आणलेस. तर मित्रांनो, भूमीने आपल्यासाठी काय काय आणले बघायचं आता. काय आणलेस बा दाव मला, काय काय आणलेस बघा सलीवरनं. आपल्या मित्रांनी सांग कुठल्या कुठल्या गावाला गेलेलीस.
मी प्रतापगड, महाबळेश्वर, वाईला.
बाई.
वाई.
वाई होय. हा, काय काय आणलेस दाव की.
हे ब्रेसलेट आणले.
का बॅस्केट?
हा.
बॅस्केट.
हातात घालायचं.
बॅस्केट. बॅस्केट ना वगैरे, ते ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट म्हण, ब्रेसलेट.
ब्रेसलेट.
बॅस्केट काय म्हणालेस?
हे 100 रुपयाचा गणपती आणलाय.
Oh my God, God is great. हो बघा, भूमीनं गणपतीची मूर्ती आणली आहे. रुपये किती?
100.
100 रुपये. ओके. आणि काय बॅस्केट बघा, बॅस्केट.
ब्रेसलेट नव, बॅस्केट. हे कितीला आणलेस?
10.
10 रुपये. चला, 100 आणि 10, 110 झालं. आणि काय? हे काय?
30 आहे.
30 रुपये. हे कुणाला आणलेस?
तुम्हाला.
ओ my God, Shri लिहिले यावर. श्री, श्री लिहिले, श्री. माझं नाव गणेश आहे, मग श्री घेऊन आले मला. आहे की नाही हुशार बाबा नाव? बर, आणि काय?
गॉगल आणलाय.
हा, हे कुणाला आणलंय?
दाद्याला.
दाद्याला मला बसतो का बघतो. म्हणजे घुमा के उलटा टोपी पिरा के गॉगल लगा के अपना कलर चढ़ा के गॉगल दादा तेच त्याला देते पुढे. हा.
आणि पेन्सिल आणली.
कुठं आहे पेन्सिल? पेन्सिल कुठं आहे?
पेन्सिल आहे ना ते.
हा, ही पेन्सिल आहे?
हा.
हा, गा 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 गा, पेन्सिल आहे का वाट्या रे ह्यो? काय हे? किती का 10वी 12वीपर्यंत जाते वाटतं आता ही पेन्सिल. ही केवढ्याला पेन्सिल?
30.
30 रुपये. मग टोटल किती रुपये झाले हो?
आणि गॉगल, गॉगल.
30 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
10 नाही.
मग झाले की 150 रुपये.
हे 10 नाही.
बर.
20 आहे ते.
बर.
बर, 30 आणि 20 50.
हां.
50, 60, 60, 70, 80, 90.
हां.
90 आणि हे 100, 190.
हां.
आणि स्ट्रॉबेरी कितीची?
20ची.
दाखव.
कुठं आहे स्ट्रॉबेरी? स्ट्रॉबेरी आणल्या, स्ट्रॉबेरी, ओरिजिनल स्ट्रॉबेरी. दुकानात चॉकलेट मिळते ती नाही, ओरिजिनल स्ट्रॉबेरी. आपण का बघायला नव्हती खरं, आज भूमीमुळे बघायला मिळणार मला स्ट्रॉबेरी.
मास्क घेतला.
हां, आला ना, ना.
मास्क पण 30चा.
हे काय स्ट्रॉबेरी होय?
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी.
महाबळेश्वर, महाबळेश्वर. थंडीमुळे बोबड्या वळल्यात सगळ्यांच्या.
वाईवरून आणल्या.
वाईवरून आणल्या स्ट्रॉबेरी. हे बघा स्ट्रॉबेरी पाहिजे काय? एवढी भूमीनं खरेदी केली आहे, जाऊ दे झाडून. आणि मित्रांनो, भूमीची सहल पार पडलेली आहे. आमचं पाखरू, आमचा जीव आमच्या ताब्यात आलेला आहे आणि आम्ही आता सगळीजणं झोपून टाकतो. रात्रीचे वाजलेले आहेत 2:30 आणि सर्वांना गुड नाईट आणि गुड मॉर्निंग पण. आणि हा आजचा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.
असू दे.
ना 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 ना.